Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
कर्जतची मानाची हंडी. आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन आणि शिवसेना कर्जत शहर आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट संध्याकाळी चार वाजता रॉयल गार्डन शेजारील मैदान, कर्जत इथे. दहीहंडीचा थरार अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित रहा.
आमदार महेंद्र थोरवे व शिवसेना कर्जत आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मध्ये मी येणार आहे कर्जतला. ही मानाची दहीहंडी आहे आणि ही दरवर्षी होते आणि त्याच पद्धतीने ही ह्या वर्षी ही अगदी थाटामाटात साजरी केली जाणार आहे. अ, त्यामुळे मी येणार आहे कर्जतमध्ये संध्याकाळी सात वाजता अ, येत्या सत्तावीस ऑगस्टला. सो आमदार महेंद्र थोरवे अ, यांच्या विनंतीला मान राखून अ, तिथे मी ही अ, दहीहंडी आणि हा सण तुम्हा सगळ्यांबरोबर साजरा करणार आहे. See you there. Jai Hind, Jai Maharashtra.